ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
भाजप आमदार प्रवीण दरेकर यांची थेट शरद पवार यांच्यावर जोरदार टीका. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांच्यावर भाजप आमदार प्रवीण दरेकर यांनी जोरदार टीका केली असून शरद पवार यांचा रडीचा डाव सुरू असल्याचा आरोप प्रवीण दरेकर यांनी केलेला आहे. पहा नेमकं काय म्हणालेत आमदार प्रवीण दरेकर.
करण्यात आलेलं आहे, त्याकडे कसं बघताय?
शरद पवारांचा रडीचा डाव सुरू आहे. ज्या वेळेला अशा प्रकारचे व्हिडिओ येतात, EVMवर आक्षेप घेतले जातात, मतदान प्रक्रियेवर आरोप केले जातात, त्यावेळेला आपला पराभव दिसू लागलाय हे स्पष्ट होतं. आणि ज्या वेळेला अशा गोष्टी पुढे येतात त्यावेळेला निश्चित समजायचं की त्यांचा पराभव होऊ घातलाय.
नक्कीच.
भाजप आमदार प्रवीण दरेकर यांनी शरद पवार यांच्यावर थेट रडीचा डाव खेळत असल्याची टीका केलेली आहे. त्यामुळे शरद पवार हे आता प्रवीण दरेकर यांनी केलेल्या टीकेला नेमकं कसं उत्तर देतात हे पाहणं महत्त्वाचे ठरणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.